लवकरात लवकर हाती तुतारी घेऊन आम्हाला मोकळं करा, आम्ही काम करायला सुटाय मोकळं झालो ना परत. वाजवा तुतारी, वाजवा तुतारी,
नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून इंदापूरची चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे. ज्यांच्यामुळे ही चर्चा होतीये ते नाव आहे हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटील सध्या भाजपात आहेत आणि हर्षवर्धन पाटील हे इंदापूर विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. फडणवीस आणि अजित पवार यांनी त्यांना तसा शब्दही दिला होता. मात्र अजित पवार इंदापुरात आले आणि दत्तामामा भरणे यांची उमेदवारी जाहीर करून टाकली. यामुळे हर्षवर्धन पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते नाराज आहेत. ते भाजपचा आणि प्रामुख्यानं अजित पवार यांचा काटा काढण्याच्या तयारीत आहेत. हर्षवर्धन पाटील हे sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशी चर्चा आहे. तशी तयारी त्यांच्या कार्यकर्त्यांची आहे. हर्षवर्धन पाटील यांनी sharad pawar यांची भेट देखील घेतली आहे. हर्षवर्धन पाटील स्पष्टपणे बोलत तरी त्यांच्या कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन पाटील यांच्या मागे sharad pawar गटात जाण्यास आग्रह धरलाय. आज हर्षवर्धन पाटील यांनी एका बैठकीचं आयोजन केलं होतं. त्यावेळी समोर बसलेल्या कार्यकर्त्यांनी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशी घोषणाबाजीच केली. त्यामुळे येत्या काळात इंदापुरात मोठा राजकीय भूकंप घडण्याची शक्यता आहे. हर्षवर्धन पाटील मोठा निर्णय घेऊ शकतात.
शंभर. हम तुम्हारे साथ हैं. वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. आपण भले आज तुम्ही निर्णय घेणार आहे, जनतेची तर खतखत हीच. आता काही लोक बोलतात, काही लोक नाहीत बोलत, पण या सगळ्या गोष्टीला सुद्धा आज जे काय घडतंय तालुक्यामध्ये किंवा जे काय चालू आहे याला साहेब सगळ्यात मोठं जर योगदान कुठल्या तर कुणाचं असेल तर ते इंदापूर तालुका विकास आघाडी यांचं मोठं योगदान आहे. आणि मी तुम्हाला एवढंच परत एकदा माझी स्वतःची इच्छा सांगतो की लवकरात लवकर हाती तुतारी घेऊन आम्हाला मोकळं करा, आम्ही काम करायला सुटाय मोकळं झालो ना परत.
असं झाल्यास हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जाऊ शकतो.